नमस्कार मंडळी, तर आता आपण म्हणजे मी जातोय वरती बागेत माझ्या खरीवर म्हणून. बघूया आता वरती जाऊन काय कसं झालंय ते. खूप दिवस गेलो नाही वरती. हे ना आमच्या गावातल्या मुलांचं आंघोळ करायचं ठिकाण आहे, म्हणजे कोंड आहे ते खूप उंच पाणी आहे एकदम, म्हणजे एक दीड पुरुष पाणी आहे. पहिली त्याच्यापेक्षा जास्त होतं, आता ती भरत गेली थोडी थोडी. हे कोंड आहे आणि हे पूर्ण आगर आहे पुढे. हे इकडे पण पूर्ण आगर आहे वरती, हे पूर्ण आगर आहे. म्हणजे आगर म्हणजे न- नारळ आणि पोपळीच्या हे झाडं असतात आमच्याकडे, त्याला कोकणात हे म्हणतात, आगर बोलतात. हा रस्ता, ही जागा दिसते ना, म्हणजे खाली गवत दिसते ना, ही पूर्ण भातशेती होती पूर्ण, म्हणजे तेव्हा लोक करायची. आता काळानुसार ही प पड झाली जमीन, पूर्ण ही भातशेती होती इथून अगदी वरपर्यंत तुम्हाला दिसते ना तिथपर्यंत ही सर्व भातशेती होती. हा रस्ता हल्ली झाला, आता पावसाळ्यातून गाड्या बंद असतात. आता मला वाटतं चालू झालं आहे, कारण इथे टायर दिसत आहेत मध्ये मध्ये वरती जाताना. पावसाळ्यातून बंद असतो, पुढे पूर्ण पाणी असतं ढोपऱ्या एवढं, त्यामुळे इकडून कोण घालत नाहीत गाड्या. हे बघा. हे बघा, हे हे टायर दिसत आहेत, म्हणजे गाड्या आता चालू झाल्या तिकडून. हे आहेत ना, हे आता आपल्याला काय वाटत नाही, पण आंबे झाले ना की खूप नुकसान करतात. पूर्ण आंबे आहेत ना पाडून टाकतात, कच्चे कच्चे पूर्ण पाडून टाकतात, खूप नुकसान करतात बागांचं. आहे पूर्ण पाठी पण फक्त हा थोडा एक बांध पडतो म्हणून मध्ये, नाही तर पूर्ण पूर्ण राऊंड मैदान आहे आमचं. हे क्रिकेटचं ग्राउंड आहे. हे आता गुराई तिथे पाणी आहे, दिवाळीनंतर ना पूर्ण पाणी आटतोय. हे गवत बिवत सगळं पोरं येऊन साफ करतात.
दिवाळीनंतर इथे खेळायला चालू करतील. अरे
खयच्या शेतात जातोस तू?
मी तिथे वरती आहे त्या असाच जरा येतो जाऊन.
मारला ना औषध?
हा म्हणूनच जातो.
औषध मारला नाही. अरे.
हो आलो आता अडीच वाजता आलो. हा होय. हे ना इकडे पूर्ण पाणी असतं. हे इकडे आता पाऊस गेला म्हणून पाणी आटलंय. हे पूर्ण पाणी आहे बघा. आणि ही भात शेती होती हा पहिली खालती पूर्ण खाल खालून मी दाखवलं ना कशी, तिथपासून भात शेती होती पूर्ण. इकडे वर पण तसं होतं. पाय पहिलं पाणी इथून नाही यायचं. हा वाळ आहे ना, हा वाळ हळूहळू बंद झाला. हा बघा, या वाळातून यायचं पाणी बाजून. आणि हा नारळी आंबा म्हणून आहे, आंबा याचा मोठा आहे म्हणून याला नारळी आंबा बोलतात. हा पूर्ण रस्ता आहे, फोर व्हीलर जाते इथून. पावसाळा गेल्या म्हणजे आता मे मध्ये माती टाकतील हे बागवाले. आणि खाली कशा बागा आहेत ना, मग इथून वरती जायला जवळ पडतं मेन रोडला. हे मध्ये कोकणा म्हणजे आपल्या राजापुरात वगैरे खूप पाऊस पडलेला तेव्हा हे बघा एवढे चर पडलेत रस्त्यात या, तेव्हा हे पडलेले खूप म्हणजे खूप पाऊस पडलेला. तिथपासून रस्ता बंद आहे बघा, हे चर पडले. तिथून मी बाईक न्यायचो, हा रस्ता खराब आहे म्हणून मी आज आणली नाही, पूर्ण वाट लागते गाडीची. तर आता आलंय आपली बाग आलंय, ही आमची बाग आहे.
हा गेट गेट उघडा आहे कारण वरती आहेत ना काकांची, मला वाटतं गुरं असतील वरती. ते संध्याकाळी खाली गेली की मग ते काका गेट बंद करून जातील. गवत आहे, थोडं मारलंय, थोडं मारायचं आहे असं आहे वाटतं. खरं अजून गवत मारायचं आहे वाटतं, ते मारलेलं नाही, ते मारायचं आहे गवत अजून. याचं छोटी छोटी झाडं सर्व तोडून टाकणार, बाग साफ करणार तेव्हा. हे आहेत ना कांदा वगैरे, ते भेंडीची झाडं वगैरे आहेत ना, तोडून टाकणार. ही छोटी कलमं आहेत ना, ती आत्ता लावलेली आहेत जून महिन्यामध्ये, जूनमध्ये लावलेली आहेत. मी बाईकने घेऊन आलो, तो रस्ता दाखवला ना मगाशी, त्या रस्त्याने मी बाईकने घेऊन आलो. दोन दोन कलंब चार लावलेले आहेत आणि तिकडे सागवानं लावले आहेत सहा. इथे पूर्ण जांबी होत्या. हा मोकळा मैदान आहे ना, हा थोडा भाग दिसतो ना मोकळा, पूर्ण गावठी जांबी होत्या, काजूची झाडं ती धरायची नाहीत, म्हणजे तोडलेली. आता यंदा थोडी ह्या पावसाळ्यातून थोडी लावायची इथे कलंब, बघू कसं जमेल तसं लावायची थोडी थोडी. मला ना तिथे साप दिसला, तो खूप मोठा होता खूप, म्हणून आता खाली उतर पाय ठेवताना जपून ठेवायला लागणार, कारण गवत खूप आहे त्यामुळे पायाखाली पण दिसत नाही नेमकं काय आहे ते काय नाही ते. पण तो मोठा होता, नशीब माझा पाय नाही पडला त्याच्यावर. आता आहे ना ह्या झाडाच्या बाजूला आहेत ना मी करवंदाची शिरी लावली आहे, ती बघा तुम्ही बघा, हे बघा काटेरी शिरी आहेत. म्हणजे काय करतात गुरं आहेत ना, ही पालवी याची खातात आणि घासत बसतात झाडांना, म्हणजे हल्ली की काय उपयोग नाही, म्हणून ती शिरी लावली आहेत अशी. आणि त्या झाडाला आधार पाहिजे म्हणून असा एक काठी बांधून ठेवली आहे, आडव्या दोन आणि मध्ये एक अशी, म्हणजे कसं ह्यांना प्रोटेक्ट होतं. ह्या कलमाला पण तसंच केलं, ह्या झाडाला काट्यांचा सपोर्ट आहे आणि ही शिरी लावली आहे बघा.
आता आहे ना थोड्या दिवसांनी साफ करणार पूर्ण. तुम्ही बघा इथे फक्त आहे ना कलमाचे मुदे साफ केलेले आहेत, अजून बाजूचं गवत वगैरे ते नंतर काढतील. म्हणजे बाग आमची दिलेली आहे आंबे काढायला, त्यांनी हे साफ केलेलं आहे. आणि गवत पण त्यांनी ते अर्ध मेलं आहे, रा औषध मारलेलं आहे, हे पण मरेल अजून थोड्या दिवसांत. आत्ताच मारलेलं आहे औषध. कलमाचे मु कलम मुद्दा फक्त साफ केलेले आहे. इकडे बघा, ही बघा, ही सगळी भातशेती आहे, ही आमच्या बागेच्या बाजूलाच आहे. आणि हे पड दिसतंय ते आमच्या, आता आम्ही करत नाहीत. आणि तिकडे आहे ना गोटा आहे म्हणजे आमचा, तिथे दिसणार नाही तो आता. आणि हे समोर आहे ना रात्री ह्याच्यात डुक्कर वगैरे येतात, ते हाकवण्यासाठी तिथे रात्रभर झोपतात. समोर दिसतंय ना झोपडी, इथे रात्रभर असतात, म्हणजे भाताची राखण करायला, कारण डुक्कर वगैरे येतात ना, मग सर्व ही नासधूस करून टाकतात पूर्ण, एक एक मळी अशी बा खाली पाडून टाकतात लोळून. हे बघा, आणि हे असंच वांदर बिंदर घाबरण्यासाठी असंच लावलेलं आहे. हे कलम बघा, ह्याच्यावरती आहे ना काजूची झाडं होती, म्हणजे त्यांची सावळी यांच्यावर पडायची, त्यामुळे हे टकटकीत नव्हती. आता एकदम आहेत ना ग्रोथ झाले त्यांची, ओपन झालं ना सर्व, मोकळं झालं ना हे हा भाग पूर्ण, त्यामुळे सगळ्या इथे वरती होते ना आंबे, ते सगळे ग्रोथ झाले, म्हणजे चांगले वाढतात आता पटापट पटापट. एवढे वर्ष. आता हा मागे रोड आहे ना तो राधापूर रत्नागिरी पावसमार्ग रोड जातो ना, त्या रोडला लागतो हा रोड. इथून गेला तर त्या रोडला डायरेक्ट जायला होतं. मग तिथून नाटा, धारतळे, देवगड वगैरे जायचं असलं तरी इथून जाता येतं आम्हाला, जवळ आहे ते. रत्नागिरी पण आमच्या इकडून मला वाटतं दीड तास लागतो रत्नागिरी जायला. कॉलेजमध्ये असताना पण कधी कधी आम्ही ह्याच रोडने येतो, म्हणजे लवकर वगैरे कॉलेज सुटलं ना की मग ह्या रोडने येतो. इथून जवळजवळ आमचं घर अर्धा पाऊण तास लागतो चालत जायला.
माकडाचं ना छोटंसं पिल्लू आहे. आता बघा ते इकडे येईल तेव्हा इकडे आलं ते झाडावरून. छोटंसं होतं पिल्लू.
असतं.
तिकडे सगळं बाय एवढीच गुरा.
आहे की फोटो मारताय सगळ्यांचा मार. आता पुजाऱ्यांचा पहिला मार, तो आता पण बिचारा भारी झालाय.
काय म्हणताय? नको नको, चहा नको.